श्री दत्तगुरूंच्या 24 गुरूंपैकी आठवे गुरु कबूतर. आसक्तीचा धोका आणि आत्मस्वातंत्र्याचा धडा. निसर्गाच्या विशाल गुरुकुलात श्री दत्तगुरू प्रत्येक घटकातून जीवनाचे सत्य ओळखत होते आणि त्यांचा आठवा गुरु होता कबूतर. दत्तगुरूंनी पाहिलं, कबूतर आपल्या जोडीदारा आणि घरट्यावर अतिरेकी आसक्त असतं. या प्रेमाचं रूप कधीकधी इतकं चिवट होतं की ते धोक्याचं भानही ठेवत नाही. कधी शिकारी जवळ असला, कधी संकट सरळ डोळ्यासमोर उभं असलं तरीही कबूतर त्या आसक्तीमुळे स्वतःला बांधून घेतं. यामुळे दत्तगुरूंना कळलं, अतिप्रेमही बंधन बनू शकतं. जिथे प्रेम आहे तिथे काळजी असावी, पण आसक्ती झाली की मनाचं स्वातंत्र्य हरवतं. दत्तगुरू म्हणाले, जीवनात नाती जपावीत, प्रेम जपावं, पण स्वतःचं अस्तित्व, विचार आणि स्वातंत्र्य कोणत्याही गोष्टीला गहाण ठेवू नये. आसक्ती जेव्हा वाढते तेव्हा निर्णय कमकुवत होतात आणि बुद्धी अस्पष्ट होते. कबुतराने हे शिकवलं, कधीही इतकं गुंतू नका की स्वतःला हरवून बसाल. प्रेम सुंदर आहे, पण स्वतःचा श्वास, स्वतःची ओळख नेहमी आपल्या हातात ठेवा. कबूतर शिकवतो, अति आसक्तीपासून सावध राहा. प्रेमात राहा, पण स्वतःचं स्वातंत्र्य विसरू नका. यातूनच मनाचा खरा समतोल निर्माण होतो.